श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजचा हा व्हिडिओ प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक गृहिणीने आणि प्रत्येक घराच्या लक्ष्मीने शेवटपर्यंत पाहायलाच हवा, कारण आज मी तुम्हाला अशा पाच वस्तूंबद्दल सांगणार आहे ज्या वस्तू आपण चुकूनही घरात ठेवतो आणि मग काय होते, पैसा टिकत नाही, नवरा बायकोत सतत वाद होतात, मुलं ऐकत नाहीत, आजारपण घर सोडत नाहीत, कितीही कष्ट केले तरीही प्रगती होत नाही आणि सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे या चुका नव्वद टक्के महिलांकडून नकळत होत आहेत. जर तुमच्या घरात या वस्तू असतील तर हा व्हिडिओ कान उघडून ऐका, कारण आज हे न ऐकलं तर उद्या परिणाम हे आपल्याला भोगावे लागतील. आणि त्याचबरोबर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. आपल्या धर्मशास्त्रात असं सांगितलं आहे, ज्या घरात स्त्री आनंदी असते तेथे देव स्वतः वास करतो. स्त्री म्हणजे घराची लक्ष्मी, घराची अन्नपूर्णा, घराची ऊर्जा केंद्र. पण ज्या क्षणी स्त्रीकडून नकळत चुका होतात त्या क्षणी घरात नकारात्मक शक्ती वाढू लागते. घर हे फक्त चार भिंती नसतात, घर म्हणजे सकारात्मकता, नकारात्मकता, दैवी आणि पितृ ऊर्जा यांचे मिश्रण असते. घरात असलेली प्रत्येक वस्तू काहीतरी ऊर्जा जोडत असते. काही वस्तू समृद्धी खेचतात तर काही वस्तू दारिद्र्य ओढत असतात. त्यामुळे ज्या वस्तू आपल्या घरामध्ये समृद्धी आणतात त्या वस्तू आपण आपल्या घरामध्ये ठेवायला पाहिजे आणि ज्या वस्तू आपल्या घरामध्ये नकारात्मकता घेऊन येतात त्या वस्तू आपण आजच घराच्या बाहेर काढायला पाहिजे, कारण ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्या पूर्ण प्रगतीवरती खूप परिणाम करत असतात. जर आपल्याकडनं ह्या चुका होत असेल तर त्या चुका आजच आपल्याला थांबवायच्या आहे, जेणेकरून आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या चुकूनही आपण आपल्या घरामध्ये ठेवल्या नाही पाहिजेत आणि ह्या वस्तू जर आपण ठेवल्या तर याचा कोणता दुष्परिणाम आपल्याला भोगावा लागतो याबद्दलची सुद्धा आपण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, जर तुमच्या घरात तुटलेली प्लेट, तडा गेलेली वाटी, तुटलेला कप, फुटलेली काचेची वस्तू असतील तर ही पहिली वस्तू आहे, जे म्हणजे तुटलेली भांडे आणि तडा गेलेली भांडी जी असतात त्या असतील तर आजच घराबाहेर काढा. धर्मशास्त्र सांगते, अन्नपूर्णा देवी तुटलेल्या भांड्यात वास करत नाही. परिणाम पैशांची गळती होते, अचानक खर्च उद्भवतात, उधारी वाढते, घरात समाधान राहत नाही. विशेषतः स्त्रियांच्या हातून तुटलेल्या भांड्यातून अन्न वाढले तर घरावरती दारिद्र्य दोष जो आहे तर तो लागू होतो आणि त्यामुळे केलेल्या सेवेचा आणि उपायांचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. त्यामुळे सर्वात पहिली वस्तू जी काय आहे तर ते म्हणजे तुटलेली भांडी आणि तुटलेल्या जे काही प्लेट्स वगैरे असेल ते अशा भांड्यांमध्ये आणि प्लेटमध्ये जेवल्यामुळे लक्ष्मी रुष्ट होते आणि घरातून निघून जाते. त्यामुळे अशा भांड्यांमध्ये जी भांडी तुटलेली आहे, खराब झालेली आहे, गळत आहेत अशा भांड्यांमध्ये चुकूनही जेवणसुद्धा करू नये किंवा कोणी आपल्या घरी जेवणासाठी आलं तर अशी भांडी त्यांनासुद्धा देऊ नये जेवणासाठी, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यानंतर दुसरी जी वस्तू आहे ते म्हणजे बंद घड्याळ किंवा बंद वेळ. घरात जर बंद घड्याळ असेल तर ते घराच्या प्रगतीला थांबवते. बंद घड्याळ म्हणजे काय तर बंद नशीब, थांबलेली प्रगती आणि रखडलेली कामे असतात. परिणाम काय होतात? लग्नात अडथळे येतात, नोकरीत स्थैर्य राहत नाही, व्यवसायात नुकसान होते. महिलांनी स्वयंपाकघरात किंवा बेडरूममध्ये कधीही बंद घड्याळ ठेवू नये. ही जी आहे तर ती सर्वात मोठी चूक आपण करत असतो. आपण काय म्हणतो की हे माझं खूप जुनं घड्याळ आहे किंवा याच्यासोबत माझ्या काही आठवणी आहेत, त्यामुळे आपण काय करतो की अशी बंद पडलेली ज्या काही वस्तू असतात ना तर त्या अशाच आपण आपल्या घरामध्ये ठेवतो आणि त्यामुळे आपला राहू केतू जो आहे तर तो खराब होतो आणि त्याचा परिणाम आपल्या कुंडलीवरती होतो. कुंडलीतील ग्रह जे आहेत तर ते कुठेतरी कमजोर होतात आणि त्यामुळेच केलेल्या उपायांचं, केलेल्या सेवेचं हे फळ आपल्याला मिळत नाही आणि आपण म्हणतो की मी खूप देवदेव करते पण तरीही मला त्याचं फळ का मिळत नाही. तर ह्या ज्या वस्तू आहेत तर ती दुसरी म्हणजे बंद पडलेली घड्याळ, ती आजच आपल्याला आपल्या घराच्या बाहेर काढायची आहे. त्यानंतर तिसरी जी वस्तू आहे म्हण ती म्हणजे कोरडी मरण पावलेली जी झाडं असतात बघा, ज्यांची पानं जे सुकलेली आहे, गळती झालेली आहे, अशी पानं आपल्या घरामध्ये पडलेली असतात, झाडांच्या आजूबाजूला पडलेली असतात. घरात कोरडी झाडे ठेवणे म्हणजे घरात मृत ऊर्जा ठेवणे. विशेषतः कोरडी तुळस, सुकलेली शोभेची झाडं असतात, मरण पावलेली झाडं असतात, ती झाडं आपण काय करतो की अशीच आपल्या घरामध्ये ठेवतो आणि त्यामुळेच आपल्या घराला जे दोष आहेत तर ते लागतात. याचा परिणाम काय होतो तर मानसिक ताण आपला वाढतो, स्त्रियांचे आरोग्य बिघडते, घरामध्ये उदासी येते. कोरडी तुळस घरात ठेवल्यास लक्ष्मी रागवते, त्यामुळे चुकूनही अशी तुळस जी आहे तर ती आपल्या घरामध्ये ठेवू नका. तुळस आपल्या घरामध्ये नेहमी बहरलेली, छान टवटवीत असावी. जर अशी तुळस तुमच्या घरामध्ये असेल जी को खराब झालेली आहे तर ती आजच काढा आणि त्याऐवजी नवीन तुळस आपल्याला लावायची असते. त्यानंतर जी चौथी वस्तू आहे ते म्हणजे जुन्या फाटलेल्या चपला आणि कपडे असतात. महिलांनो, जर तुमच्या कपाटात फाटलेली साडी, ब्लाऊज, वापरत नसलेले कपडे, जुन्या चपला, फाटलेली अंथरुणं असतील तर त्या दारिद्र्याला आमंत्रण देतात. परिणाम काय होतो तर आत्मविश्वास कमी होतो, घरात नेहमी अडचणी येतात, नकारात्मक विचार मनामध्ये येतात. त्यामुळे चुकूनही आपल्या घरामध्ये असे जुने फाटलेले कपडे असतात ते आपल्याला ठेवायचे नसतात किंवा जुने फाटलेले जे कपडे असतात तर ते आपल्याला वापरायचे नसतात. चपला असतात ज्या खूप खराब झालेल्या असतात तरी आपण त्या वापरतो, अशा चपलासुद्धा आपल्याला वापरायच्या नाहीत. या वस्तूंमुळे आपला शनी जो आहे तर तो खराब होतो आणि शनी जर खराब झाला तर अनेक अडचणींचा आपल्याला सामना जो आहे तर तो करावा लागतो. त्यानंतर पुढची जी सहावी वस्तू आहे ती म्हणजे पाचवी वस्तू जी आहे ती म्हणजे तुटलेली मूर्ती किंवा फोटो असतो. आपण बहुतेक घरामध्ये बघतो की तुटलेली देवांची मूर्ती असतात, भग्न फोटो असतात, फाटलेले देवांचे चित्र असतात आणि असतील तर ते महादोष निर्माण करत असतात. याचा परिणाम आपल्याला काय भो भोगावा लागतो तर आपली पूजा निष्फळ होते, देव रागवतो, घरात संकटांची मालिका सुरू होते. महिलांनी स्वच्छ मनाने त्या वस्तू विसर्जित कराव्या जेणेकरून आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती आपल्या परमेश्वराचा हात जो आहे तर तो नेहमी राहील. घरात कोणत्या वस्तू ठेवल्या पाहिजे तर पूर्ण भरलेला डब्बा असतो ती ठेवा, स्वच्छ तुळस ठेवा, श्रीफळ ठेवा, अखंड दिवा ठेवा, सुगंधी धूप, दीप, अगरबत्ती आपल्या घरामध्ये ठेवावा. स्त्रियांसाठी हे काही विशेष नियम असतात. स्वयंपाक करताना रडू नये, रागाने जेवण बनवू नये, केस मोकळे ठेवून स्वयंपाक नको, अन्न वाया घालू नये. हा सर्व ज्या गोष्टी आहेत तर त्या प्रत्येक स्त्रीने पाळल्या पाहिजे. त्याचबरोबर अजून काही वस्तू आपण ज्या आहेत तर त्या बघणार आहोत. त्यामध्ये जुना आणि न वापरलेला झाडू असतो जो उभा ठेवलेला असतो. झाडू हे लक्ष्मीचे प्रतिमात्मक वस्तू आहे. झाडू उभा ठेवणे आणि जुना मोडलेला झाडू ठेवणे, त्याचबरोबर स्वयंपाकघरात उघड्यावरती स्वयंपाक हा ठेवणे, असे ह्या ज्या चुका आहेत या चुका केल्यामुळे पैसा घरात टिकत नाही, कर्ज वाढते, घरात सतत खर्च आणि त्याचबरोबर आ ज्या अडचणी आहेत तर त्या येत असतात. झाडू नेहमी आडवा आणि लपवून ठेवावा. रिकामे डबे असतात, रिकाम्या बाटल्या असतात. घरात जास्त रिकामे डबे म्हणजे रिकामेपणा, अभाव, संधी न मिळणे, परिणाम पगार असूनही पैसा उरत नाही, स्त्रीला मानसिक अस्वस्थता जाणवते. धान्याचे डबे कधीही पूर्ण रिकामे ठेवू नका. स्वयंपाकघरात ठेवलेले औषधांचे डबे असतात. औषधे ही आजारांची ऊर्जा धरून ठेवतात. घरात वारंवार आजार, स्त्रियांचे हार्मोनल प्रॉब्लेम्स, लहान मुलांचे आजार, औषधे स्वयंपाकघरात जे आहे तर ते चुकूनही आपल्याला ठेवायचे नसतात. त्यानंतर पुढची जी वस्तू आहे ते म्हणजे तुटलेला आरसा. आरसा तुटलेला किंवा डाग पडलेला असल्यास नात्यांमध्ये दुरावा येतो, स्त्रियांचे सौंदर्य, आत्मविश्वास कमी होतो. तुटलेला आरसा ताबडतोब घराबाहेर काढा. त्याचबरोबर जुन्या पत्रिका, बिलं, कागदांचा ढीग आपल्या घरामध्ये असतो आणि यामुळे काय होतं तर कामं रखडतात, कोर्ट कचेरींचे प्रश्न वाढतात, सरकारी अडथळे तयार होतात. महिलांनी कपाटात कागदांचा ढीग साठवू नये. त्यानंतर बंद खराब इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात, बंद मिक्सर, खराब टी व्ही, वापरता नसलेला मोबाईल, याचा परिणाम काय होतो तर घरात ऊर्जा अडकते, प्रगती थांबते. त्याचबरोबर स्वयंपाकघरात ठेवलेले पैसे, उघड्यावरती पैसे ठेवणे म्हणजेच अचानक खर्च.
आणि पैशांची क किंमत न राहणे, पैसे स्वयंपाकघरात ठेवू नये. त्याचबरोबर पुढचं जे आहे ते म्हणजे फाटलेली पूजा वस्त्रे, जुन्या माळा असतात. नंतर म्हणजे घरात ठेवलेली काटेरी झाडं असतात, झोपताना उशीखाली वस्तू ठेवणे असेल, म्हणजे त्यामध्ये बघा पैसे असतात, मोबाईल असतात, किल्ला असतात. आपण ह्या ज्या चाव्या वगैरे असतात त्या आपल्या उशीखाली ठेवतो, पण याचेसुद्धा आपल्या आरोग्यावरती परिणाम जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळतात. घरात जुने फोटो, दुःखी आठवणी असतात ज्या भूतकाळात आपल्याला अडकून ठेवत असतात अशा वस्तू, पायऱ्यांखाली वस्तू साठवणे हे सुद्धा आपल्यामध्ये अडथळे आणतात, प्रगती खुंटते. उघड्यावर ठेवलेल्या कात्री, सुई नात्यात कटुता आणते, वाद आणतात. झोपताना पाय देवाकडे असणे म्हणजे मानसिक अस्वस्थता, पूजा निष्फळ होणे. त्याचबरोबर सिंक जे आहे तर ते खराब असते, पाण्याची गळती सारखी होत असते, यामुळे पैसा वाहून जातो, घरात लक्ष्मी टिकत नाही. तर ह्या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या आजच आपल्या घरातून बाहेर काढा. घरातील दोष मोठ्या उपायांनी नाही तर या छोट्या चुका टाळून दूर होतात. आजच जर तुम्ही या वस्तू घरातून काढल्या किंवा योग्य ठिकाणी ठेवल्या तर लक्ष्मीचा मार्ग मोकळा होतो. हा व्हिडिओ प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.